तर हे गाईज, कसे आहे तुम्ही सगळेजण? तर आम्ही आज चाललो दहीहंडीच्या प्रॅक्टिसला. यो कॉड लावून वरती चढणार होता दहीहंडी सातव्या थरावरती. तर आम्ही आता चाललेलो. तर बघू शकता, यो बोलतो मी कबड्डीची पॅन्ट घालून आलो बोलतो. बोलतो तुझी पॅन्ट लय भारी आहे. तर स्पेशली मला स्नेहलदादांनी कॉल केला का तू ये, आमचा ब्लॉग शूट कर. बोलतो का येत नाही? बोलतो या नुसता पोराई वैताग आणलाय बोलतो नुसता मला. तो बोलतो चल. तर इकडे बघू शकता, आता पब्लिक जमत चाललेली असते असती. तर आता सर्वांनी हात वरती केले ते, कारण धाराला नाही, किमान धाराला जरी या. तर ह्यो आमचा वैभव लाज होता बेटावाला, लाव लाव, लाजू नको, लाव. तर इकडे मीटिंग चाललेली, गणेश दादाने हात केला. तर ह्यो बोलतो मी खालून मानापासून वरती बोलतो 7 जणांना घेऊ शकतो बोलतो. तर तुम्ही राहा बोलतो उभे, मी आहे बोलतो, मी आहे धरून ठेवतो बोलतो सगळ्यांना. तर बघू शकता, इथं पोरणा चहा पण आलता. तर हे दोन दोन घेऊन चाललेलं आहे. थांब, दोन कुठे घेऊन चालले? इथं पोरणा एक भेटत नाही. हे बोलतो मला घेऊ नका, मग सांगतो तुला बोलतो, चाललो बोलतो मी. यो बा, याला तर नुसता गेम खेळायला आणलेला. इथं चहा तर सुरू होते, खतम हो गया. तर सौरभाने मी निघलो घरी. आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. चलो, bye bye, good night, take care.